डिकसळ येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहात त्यागमूर्ती माता रमाबाई आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. त्यागमूर्ती माता रमाबाई आंबेडकर यांची एकशे सव्वीसावी जयंती सात फेब्रुवारी रोजी डिकसळ येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहात रमाबाई महिला मंडळाच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शिवाजी महाराज, माता रमाबाई आंबेडकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस हिराबाई हिरे, सुजाता गायकवाड यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून बुद्धपूजा करण्यात आली. माता रमाबाई आंबेडकर यांच्या जीवनावर रमाबाई महिला मंडळाच्या अध्यक्षा शुभांगी साळवी, हिराबाई हिरे, संगीता गायकवाड, सारिका हिरे यांनी मनोगत व्यक्त केले. माता रमाबाई आंबेडकर यांच्या जीवनावर ज्योत्स्ना गायकवाड, रेखा साळवी यांनी गीत गायले, तर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन महिला मंडळाच्या सचिव तनुजा गायकवाड यांनी केलं. जयंतीनिमित्त महिलांची संगीत खुर्ची, कपाळाला टिकली लावणं असं अनेक कार्यक्रम घेण्यात आले. यामध्ये महिला मंडळाच्या सर्व महिलांनी सहभाग घेतला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी महिला मंडळाच्या माजी अध्यक्षा रेखा गायकवाड, मोनिका गायकवाड, कल्पना हिरे, पूर्वा गायकवाड, तृष्णा गायकवाड, शोभा चव्हाण, कमल ब्राह्मणे, मंगला वाघ, रेखा जाधव यांनी मेहनत घेऊन हा कार्यक्रम संपन्न झाला. Karjat Live साठी गणेश पवार, कर्जत.